मंडळी, या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या पोरांनी आपल्या शेतात जाऊन शेतीच्या नुकसानीचे रील्स बनवले तर या जगात महाराष्ट्राची अतिवृष्टी ट्रेंड होईल. जमिनीचा ट्रेंड जाऊन जमिनीवरचा ट्रेंड येईल. एवढं मोठं पावसाचं संकट या राज्यातल्या शेतकऱ्यांवर ओढवलंय. खिशातला रुमाल हरवला तर दिवसभर आपण शोधत राहतो ना. विचार करा, ज्यानं चार महिने कष्ट करून जे पिकवलेलं पीक क्षणात मातीमोल झालं तर त्याची काय अवस्था असेल. राज्यातल्या शेतकऱ्यांची अवस्था आज शब्दाच्या पलीकडची आहे. आकड्यात सांगायचं तर राज्यातल्या तीस जिल्ह्यातल्या तब्बल सतरा लाख ऐंशी हजार हेक्टरवरच्या पिकांचं नुकसान झालंय, ज्यात विशेषतः विदर्भ आहे, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातलं सर्वाधिक नुकसान आहे. अतिवृष्टीनं सोयाबीन, मका, कापूस, तूर, संत्रा, मोसंबी आणि कांदा यासारख्या प्रमुख पिकांचं मोठं नुकसान झालंय. त्यामुळे राज्यातला शेतकरी एका मोठ्या संकटात सापडलाय. वर्षभर जीवाची बाजी लावून लढायचं, राब राब राबायचं, पीक चांगलं येईल आणि संसाराचा गाडा आपला कुठेतरी नीट चालेल ही आशा बाळगून दिवसभर रात्रंदिवस मेहनत करायची, काढलेलं कर्ज, स्वतःच्या कुटुंबाच्या सगळ्या गरजा बाजूला ठेवायच्या आणि क्षणात हे सगळं उद्ध्वस्त व्हावं. कोरडा दुष्काळ संपला म्हणून आशा बाळगायची असं वाटत असतानाच दारावर ओल्या दुष्काळानं धडक द्यायची. ज्या पावसाचं कौतुक वाटावं तोच वैरी बनला. ज्या बीड जिल्ह्यात अभावानं कधीतरी नद्यांना पूर यायचा तिथं ढगफुटीनं अभूतपूर्व अशी परिस्थिती निर्माण झाली. पहिल्यांदाच आष्टीमध्ये तर रेस्क्यू ऑपरेशनसाठी हेलिकॉप्टरची मदत घ्यावी लागली. लोकांचे जीव वाचले, पण दावणीची जनावरं शेतकऱ्यांना सोडून द्यावी लागली. शेतात खळखळ पाणी वाहत आहे, नदीतून वाहत असं. मे मध्ये सुरू झालेला पाऊस थांबायचं नाव घेत नाहीये. गुलामाला फटके द्यावे तसा निसर्ग वेगवेगळ्या संकटांनी या राज्यातल्या शेतकऱ्यावर आसूड उगारतोय. त्यामुळे शेती आत्मघातकी व्यवसाय बनलाय. आयुष्याचं गाडं चिखलात असं रुतून बसलंय की बाहेर पडायची कुठली दिशा दिसत नाही. शेतकरी हे नाव जरी उच्चारलं तरी कुणालाही कीव यावी एवढी दयनीय अवस्था या राज्यातल्या शेतकऱ्याची झाली आहे. या अतिवृष्टीत बी पेरतानाची आशा, कर्जातून बाहेर येण्याची अपेक्षा, मुलाबाळांच्या शिक्षणाची दिशा, सगळं काही वाहून गेलंय. आता उरली आहे फक्त निराशा. पायाखालचा चिखल आणि डोळ्यात पाणी हे रानातलं आज विदारक चित्र आहे. खरं सांगू, शेतकऱ्याचं आयुष्य मातीला, आभाळाला आणि नशिबाला टांगलं गेलंय. एकानं जरी हात सोडला तरी कोसळून पडतोय शेतकरी.
अतिवृष्टीनं झालेलं नुकसान फक्त आर्थिक नाहीये, ते भावनिक आणि मानसिक सुद्धा आहे. शेतकरी जेव्हा जेव्हा वाहून गेलेल्या शेतात उभा राहतो, जमिनीकडे पाहतो, तेव्हा त्याच्या मनात प्रश्न येतो, आता पुढे काय? त्याच्या मुलाचे चेहरे त्याला दिसतात, बायकोच्या डोळ्यातली चिंता दिसते, पण तरीही तो हार मानायला तयार नाही. कारण शेतकरी हा फक्त शेतकरी नाहीये, तो माणूस नाहीये, तो एक योद्धा आहे जो प्रत्येक संकटाशी त्या जिंदादिलीनं लढतो, पुन्हा पुन्हा उभा राहतो. अतिवृष्टीनं त्याचं आजचं पीक उद्ध्वस्त झालंय, पण त्याच्या मनात उद्याचं स्वप्न आजही जिवंत आहे. त्याच्या मनातली जिद्द आणि आशा अजून तग धरून आहे. त्याला फक्त थोड्या आधाराची, थोड्या प्रेमाची आणि थोड्या विश्वासाची गरज आहे. संकटाच्या काळात त्याला मदतीचा हात दिला तर तो पुन्हा उभा राहील, पुन्हा शेतात बियाणं पेरेल आणि पुन्हा आपल्या सगळ्यांसाठी अन्न पिकवायला उभा राहील. सरकार, त्याला एवढंच सांगा, या संकटात तो एकटा नाहीये, सगळेजण त्याच्या सोबत आहेत आणि या संकट काळात त्याला तातडीनं पंचनामा करून मदतीचा हात देणं गरजेचं आहे. कारण हा शेतकरी जगला तरच सगळे जगतील मित्र.